नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण रानभाज्या म्हणजेच पावसाळ्यात मिळणाऱ्या भाज्या बघितल्या आणि आता काल परवाच आपली केळफुलांची भाजी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीही नक्की बघा. आणि आज आपण बनवतो हे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी आणि आंबट चुक्याची भाजी काहींचं कन्फ्युजन असतं, तर आंबाड्याच्या भाजीची पानं हे वेगळे असतात आणि आंबट चुक्याच्या भाजीची पानं पण वेगळे असतात. तर तुम्ही म्हणाल की सध्या काय पावसाळी भाज्या सुरू केल्या, तर माझ्याकडे त्या आता अवेलेबल आहे, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर कराव्या. चला तर मग सुरुवात करूया आंबाड्याची भाजी बनवायला. या भाजीचा पानांचा शेप तुम्ही बघू शकता. माझ्याकडे जी भाजी आली तिचे पानं जरा मोठे, नाहीतर छोटे पण पानं असतात या भाजीचे. या भाजीमध्ये आंबट गुणधर्माचे असल्यामुळे व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, फायबर असतं, आयर्न असतं, तेव्हा नक्की बनवा. ही भाजी आता कशी निवडायची ते बघूया. या पद्धतीने तिचे स्वच्छ पाने आपल्याला घ्यायची आहेत. हे जे दांडे आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत. याच पद्धतीने बाकीची भाजी निवडून घेणार आहोत. आता ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे, कारण की हिचे पाने मोठाले आहेत म्हणून. छोटे पानं जर असतील तर कट करण्याची काहीच आवश्यकता नाही. या पद्धतीची अंबाडीची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान होते. याच पद्धतीने बाकीची भाजी चिरून घेऊया. भाजी चिरून झालेली आहे, आता ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पाणी टाकून घ्यायचंय.
भाजी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया अंबाडीची भाजी बनवायला. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेले आहे, यामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं चांगलं फुलल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. खरं तर सुकी भाजी पण बनवली जाते अंबाडीची, परंतु आज आपण बनवतोय अंबाडीची रस्सा भाजी. काही ठिकाणी तिला गरगट्टी देखील म्हटलं जातं. कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि चार लसणाच्या पाकळ्या एकत्र क्रश करून घेतलाय, ठेचा करून घेतलाय, तो टाकून घ्यायचा आहे. लसूण हिरवी मिरची एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायची. हिरवी मिरची, लसूण, कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे हिंग, तसेच थोडी हळद पावडर ऑप्शनल आहे, आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर. मसाले मी येथे कमी प्रमाणात टाकले. आता यामध्ये टाकून घ्यायची अंबाडीची भाजी. दोन तास भिजवून घेतलेली चण्याची डाळ टाकायची आहे. याऐवजी तुम्ही चणे देखील टाकू शकता, भिजवलेले चणे. तसेच भिजवलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे, तेही दोन तास पाण्यात भिजत ठेवलेले होते. भाजी खूपच छान होते या पद्धतीने, नक्की बनवा. तसेच येथे मी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले, त्याऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप देखील घेऊ शकता, ते देखील ऑप्शनल आहे. आता टाकून घ्यायचे पाणी. भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे.
तुम्ही येथे बघू शकता भाजीचा कलर चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही भाजी सात ते आठ मिनिटे झाकून शिजवून घ्यायची आहे. कव्हर करूया. आठ मिनिटे झालेली आणि तुम्ही भाजी बघू शकता हाय फ्लेमवरती शिजवली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. मीठ टाकून घेऊया. तसेच गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ येथे मी दोन मोठे चमचे घेतलेला आहे. भाजी आंबट असते ना, त्यामुळे मग गूळ टाकला की चव खूप छान होते. मिक्स करूया. तसेच येथे मी दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेले आहे, रोस्टेड आहे, भाजून घेतलेले आहे, ते टाकून घेऊया. आणि कन्सिस्टन्सी बी बॅलन्स होते आणि टेस्ट पण खूप छान येते. बेसन पीठ टाकल्यानंतर भाजीला बघा कसं घट्टपणा आलेला आहे. आता ही भाजी आपल्याला पाच ते सात मिनिटे झाकण न ठेवता अशीच शिजवून घ्यायची आहे, म्हणजेच अशी हटवून घ्यायची आहे. आपली गरम गरम अंबाडीची भाजी तयार आहे. तुम्ही येथे बघू शकता कन्सिस्टन्सी. आपली अंबाडीची भाजी तयार आहे. आपण वरनं तडका मारणार आहोत. एक छोटा चमचा जिरं, सात आठ बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, चिली बोर आहे ते टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही टाकून घेऊ शकता. यामध्ये आता थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तडक्यामुळे भाजीला चव अप्रतिम येते, त्यामुळे तडका जरूर मारा भाजीला वरना. गॅसची फ्लेम करूया ऑफ. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तपैकी घमघमाट सुटलाय भाजीचा. नक्की ट्राय करा. ही भाजी बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत भन्नाट लागते चवीला. तसेच खानदेशामध्ये ही भाजी कळण्याच्या भाकरीबरोबर सर्व केली जाते, खाल्ली जाते.
तर फ्रेंड्स, आपली गरम गरम अंबाडीची भाजी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.